लग्नाच्या दुसऱ्या दिवशी आरतीला तिची नणंद नंदिनी आतल्या खोलीत बोलवते. वहिनी, जरा इकडे येतेस का? हो, येते ना ताई. आरती आतल्या खोलीत जाते. जरा कडी लावून घे आतून. आरती कडी लावून घेते. काय झालं ताई? आणि तुम्ही मला असं का बोलवलं? आणि आतून दार का बंद केलं? अगं जरा हळू बोल, मला तुला काहीतरी द्यायचे आहे. हे घे, दागिने आहेत. तुझे नाहीत पण तुझ्याजवळ राहू दे आणि कोणाला सांगू नको. पण दुसऱ्याचे दागिने मी का ठेवू ताई? अगं या दागिन्यांवर तुझाच हक्क आहे म्हणून तुला देते. माझा हक्क? हे काय बोलता ताई तुम्ही? मला काही कळत नाही. हे बघ, मी तुला आत्ता काही सांगू शकत नाही. तू हे दागिने ठेव आणि कोणाला सांगू नकोस, बस एवढंच. आरती दागिन्यांचा बटवा घेते आणि तिच्या कपाटात कुलूप लावून ठेवते. काही दिवसांनी नंदिनी तिच्या सासरी निघून जाते. इकडे आरतीचा नवीन संसार चालू होतो. आरतीचा नवरा हा खूप चांगला असतो स्वभावाला, पण तो खूप गप्प गप्प असतो. नेहमी कोणत्या ना कोणत्या विचारात बुडालेला असतो. एक दिवस आरती त्याला विचारते, तुम्ही असे गप्प का असता नेहमी? काही नाही, माझा स्वभावच आहे तो, असं म्हणून गोष्ट बदलवतो. आरतीला वाटतं खरंच असेल स्वभाव यांचा असा. पण बरेच दिवस जाऊनही त्याच्या स्वभावात किंचितही फरक पडत नाही. आरती तिच्या सासूबाईला एक दिवस विचारते, आई, यांचा स्वभाव असाच आहे का हो आधीपासून? नाही गं, खूप खोडकर होता माझा आदित्य. आता तू नवीन आहेस ना म्हणून असेल कदाचित, सासूबाई म्हणाल्या. पण आरतीला सासूबाईचे म्हणणे काही पटले नाही. काहीतरी भानगड नक्कीच आहे. आरतीच्या मनात शंका येऊ लागली. घरात नवीन बायको असताना कोणी इतकं शांत कसं राहू शकतं? अजूनपर्यंत आदित्य धड काही बोलला पण नव्हता आरतीसोबत. आणि ताईने दिलेले दागिने कोणाचे होते? आणि घरच्यांना सांगू नको असे का म्हणाले असतील ताई? असे अनेक विचार आरतीच्या मनात येऊ लागले. खरं काय आहे हे फक्त नंदिनी ताईच सांगू शकतील. मला ताईंना भेटलं पाहिजे. काही दिवसांनी आरतीचे बाबा आले आरतीला माहेरपणाला नेण्यासाठी. आरतीच्या माहेरापासून नंदिनी जवळच राहायची. आरतीने ठरवलं की माहेरी गेल्यावर नंदिनीला भेटायचं. आरतीच्या बाबांचा पाहुणचार झाला आणि ते आरतीला माहेरी घेऊन गेले.
दुसऱ्या दिवशी आरती नंदिनीच्या घरी गेली. आरतीला बघून नंदिनी जरा विचारात पडली. का हो ताई, तुमचा चेहरा का पडला? मी इथे यायला नको होते का? नाही गं वहिनी, तसं काही नाही. उलट मला आनंदच झाला तू आल्याचा. खरंच का ताई? अगं हो, पण ताई मी अजिबात आनंदी नाही. तुमचे भाऊ मन मोकळेपणाने बोलतच नाही माझ्याशी. काय सांगतेस? जुनं प्रेम इतक्या सहज कसं विसरेल बिचारा? नंदिनी मनातल्या मनात म्हणाली. काय म्हणाल्या ताई? काही नाही गं, नंदिनी दचकून म्हणाली. नाही ताई, तुम्ही सगळे माझ्यापासून काहीतरी लपवत आहे. माझी पूर्ण खात्री आहे. आणि तुम्ही ते दागिने दिले ते कोणाचे आहे? ताई, मला सगळं सांगा, अगदी खरं. जे काही असेल पचवेल मी, पण खोट्या जगात नाही जगता येणार मला. तुम्हाला शपथ आहे तुमच्या भावाची, काय ते खरं सांगा. आरतीला आता अश्रू आवरेना. ती रडायला लागली. नंदिनी तिचे डोळे पुसत म्हणाली, रडू नकोस. मलाही सांगायचेच होते तुला. खरं तर आदित्यच सांगणार होता तुला, पण त्याची हिंमत झाली नाही. आणि वरून आईबाबांचा दबाव आहे त्याच्यावर. 5 वर्षापूर्वी माझे लग्न व्हायचे होते. माझी जिवलग मैत्रीण होती. निकिता नाव होतं तिचं. ती आमच्या घरी नेहमीच यायची. दिसायला खूप सुंदर होती आणि खूप साधी होती. हळूहळू आदित्य आणि तिच्यात प्रेमाचे नाते तयार झाले. दोघेही एकमेकांवर जीवापाड प्रेम करायचे. एक दिवस निकिताने मला स्वतः त्यांच्या नात्याबद्दल सांगितले. त्यांच्या नात्याला माझी काही हरकत नव्हती, कारण मी तिला लहानपणापासून ओळखत होते. ती अतिशय चांगली आणि समजूतदार मुलगी होती आणि आदित्यदादा पण अगदी तिला साजेसा होता. मला पण मनापासून वाटायचं की ती माझी वहिनी व्हावी म्हणून. मी त्यांना कित्येक वेळा मदतही केली. पण काही दिवसातच तिच्या आणि आमच्या घरी त्यांच्या नात्याबद्दल माहीत झाले. दोन्ही घरून लग्नाला विरोध होता, कारण ती आपल्या जातीची नव्हती. आदित्य आणि निकिताने आपापल्या घरी समजवण्याचा प्रयत्न केला, पण कोणीही त्यांना समजून घेतले नाही. उलट वाद विकोपाला गेला. तिच्या घरच्यांनी तर आदित्यला मारायला माणसं लावली.
पण निकिताच्या सतर्कतेमुळेच आदित्य वाचला. पण आदित्य आणि निकिता एकमेकांशिवाय राहू शकत नव्हते. मग एक दिवस माझ्याच मदतीने ते दोघे घरातून पळून गेले. त्याला चांगल्या पगाराची नोकरी होती. लग्न करायचे म्हणून हे दागिने स्वतःच्या पैशाने खूप हौसेने बनवले होते निकितासाठी. नंदिनी आरतीला हे सगळं हलक्या मनाने सांगत होती. प्रत्येक गोष्ट सांगताना तिच्या मनावरचं ओझं कमी होत होतं. पण इकडे आरतीच्या काळजावर ऐकताना दगड पडत होते. तिच्या डोळ्यात अश्रूंच्या धारा होत्या. पुढे काय झालं ताई? आरती आसू पुसत म्हणाली. दुसऱ्या दिवशी ते लग्न करणार होते, पण तिच्या भावाने तिचा शोध घेतला आणि आदित्यला गुंडांच्या हाताने मारून तिला घेऊन गेला. त्यानंतर आदित्यने तिला संपर्क करायचा प्रयत्न केला, पण होऊ शकला नाही. काही दिवसांनी तिच्या घरच्यांनी तिच्याच नात्यातल्या मुलाशी तिचे लग्न लावून दिले. लग्नानंतर ती मला भेटायला आली होती माझ्या घरी. ती मला म्हणाली की आदित्य खूप चांगला मुलगा आहे, पण तो माझ्या नशिबी नव्हता. आदित्यला सांगा मला विसरून जायला. पुढे ती म्हणाली, हे दागिने आदित्यने मला दिले होते, पण या दागिन्यांवर आता माझा काही हक्क नाही. हे दागिने तुम्ही आदित्यला परत करा. मला माफ करा ताई, म्हणून ती परत गेली. तिने दागिने परत केले हे आदित्यला माहीत नाही. मला हिंमतच झाली नाही त्याला सांगायची. पण ताई, माझी फसवणूक झाली त्याचं काय? आरती म्हणाली. हो, मान्य आहे मला, तुझी फसवणूक झाली. म्हणूनच आदित्य आणि माझा या लग्नाला विरोध होता. पण बाबांपुढे आदित्यचं काही चाललं नाही. पण मी सांगते तुला, आदित्य खूप चांगला मुलगा आहे. राहशील तर सुखी राहशील. आता त्या दोघांचा काही संबंध नाही. निकिताच्या आठवणीत तो तुझ्याशी जास्त बोलत नाही असे नाही. तुझी फसवणूक झाली म्हणून तो तुझ्याशी नजर मिळवू शकत नाही. त्याला खूप पश्चाताप आहे तुझी फसवणूक झाल्याचा. उलट त्यांनीच मला सांगितले होते वेळ मिळेल तसं तुला खरं काय ते सांगायला. आता तूच ठरव आरती, तुला काय करायचं? तुझा अधिकार आहे तो. ताई, मी काय करू? तुमच्या घरच्यांनी माझी फसवणूक तर केली. माझ्या आईबाबांनी किती खर्च लावला माझ्या लग्नाला. आतापर्यंत तर माझ्या लग्नाचं कर्ज अजून फिटलं नाही. माझ्यानंतर माझ्या दोन बहिणी आहेत लग्नाच्या, त्यांचं काय? जर माझा संसार तुटला तर माझे बाबा तुटतील. मी ठरवलं ताई, मी राहणार आदित्यजवळ. पण आदित्यने स्वतः कबूल करायला पाहिजे.
की त्यांचा भूतकाळ आमच्या भविष्यात पुन्हा नाही आला पाहिजे. आणि एक गोष्ट तर आहे ताई, तुम्ही खूप चांगल्या आहे. जर तुम्ही मला दागिने दिले नसते तर मला काहीच माहीत झाले नसते. एक स्त्री म्हणून मी समजू शकते गं तुझ्या भावना, नंदिनी म्हणाली. बरं ताई, मी निघते आता, म्हणून आरती जाते. काही दिवस माहेरी राहून तिचे बाबा आरतीला सासरी सोडतात. आता आरतीच्या मनात एक नवी उमेद असते. संध्याकाळी आदित्य घरी आल्यावर आरती निकिताचे दागिने आदित्यच्या पुढे ठेवते. दागिने बघून आदित्यला आश्चर्याचा धक्का बसतो. ओळखले का दागिने? आरती म्हणाली. हो, पण हे दागिने तुझ्याकडे कसे? ताईंनी दिले. ताईने? आदित्यने शून्यात विचारले. हो, निकिताने परत केले होते. म्हणजे ताईने तुला सगळं सांगितलं? हो, आरती म्हणाली. आणि तरी तू परत आली? हो. म्हणजे तू मला सोडून जाणार नाही? नाही, पण एका अटीवर. तुम्ही जर निकिताला पूर्णपणे विसरला असेल तर. ती तिच्या आयुष्यात सुखी आहे. अजून मला काय पाहिजे? प्रेम मिळवलं म्हणजेच खरं असते असं नाही. त्याग करणं म्हणजे खरं प्रेम. मी तिच्या आयुष्यात कधीच ढवळाढवळ करणार नाही आणि मी तिलाही चांगल्या प्रकारे ओळखतो. तीसुद्धा माझ्या आयुष्यात कधी परत येणार नाही. जर तू मला माफ केले असशील तर तुझ्यासोबत मी आनंदाने संसार करीन आणि खूप सुखी ठेवीन तुला. हा माझा शब्द आहे. आदित्यने आरतीचा हातात हात धरून विचारले. आज पहिल्यांदा आदित्य मन मोकळेपणाने बोलत होता. तो बोलत होता आणि आरती फक्त त्याच्याकडे कौतुकाने बघत होती. नंतर त्याने ते सगळे दागिने स्वतःच्या हाताने आरतीला घालून दिले. पुढे आदित्य म्हणाला, आरती, तुझे खूप आभार. तू खूप समजदार आहे. मला समजून घेतले. पुढे त्यांचा संसार खूप छान झाला. कशी वाटली कथा? आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.